एक काळ असा होता का ही स्मशानभूमी म्हणजे पावड्यांनी चिबुकाटे काढायचे आणि नंतर अंत्यविधी करायला इथं यावं लागायचं, लहान डुकरं गाढवं इथं येऊन बसायचे. पण आज ती परिस्थिती अशी आहे का माणूस ज्यावेळेस रामायण महाभारत वाचतंय त्यावेळेस य- असं वाटतंय का इथं रामायण वाचावा, अशी स्मशानभूमी आमच्या राहता गावाचे एक म्हणजे
आले. त्यांचा मुलगा या ठिकाणी एम ए झाला, मुलगी पण शिक्षित झाली आणि स्मशान जोग्याच्या मुलीने या ठिकाणी त्या मुलीचं लग्न स्मशान जोग्यांनी या ठिकाणी लावलं. मी त्यांना त्यावेळेस सांगितलं, अहो आपण एखादं चांगलं मंगल कार्यालय देऊ. ते म्हणे आपली स्मशानभूमी इतकी सुंदर आहे, माझ्या मुलीचं लग्न स्मशानभूमीतच लावायचं. त्यांनी आग्रह धरला आणि आम्ही त्या ठिकाणी
भूमी असेल स्मशानभूमी तर नगर जिल्ह्यात एक नंबर स्मशानभूमी, अशी स्मशानभूमी तर कुठं पाहायला सुद्धा भेटली नाही आणि भेटणारही नाही.
शिकलो. नगराध्यक्ष ममता पिपाडा यांच्या कारकिर्दीत आपण एक चांगलं काम केलं याचं समाधान त्या ठिकाणी निवडणुका येतील आणि जातील, कोण पदावर राहील काय त्याचा विषय नसतो, परंतु त्या काळात आपल्याला काही चांगलं काम करता येईल, आपण काहीतरी समाजात देणं लागतो, या भावनेतनं काम सर्वांनी करावं अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे.
राहता शहरातील स्मशानभूमी म्हणजे जिल्हाभरात एक आदर्श मॉडेल ठरत असून प्रथम लोकनियुक्त माजी नगराध्यक्षा सौ ममता भाभी पिपाडा यांच्या कार्यकाळात अतिशय जीर्ण आणि दुरवस्था झालेल्या स्मशानभूमीचं भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांच्या संकल्पनेतून सुशोभीकरण करत एखाद्या गार्डनला लाजवेल अशी सुंदर सुशोभित सर्व सोयी सुविधांनी युक्त स्मशानभूमी निर्माण करत पिपाडा दाम्पत्यांनी राहतेकरांना आश्चर्याचा सुखद धक्काच दिलाय. स्मशानभूमी परिसरात सर्वत्र हिरवीगार झाडे, रंगरंगोटी तसेच बसण्यासाठी सर्वत्र बाकडे आणि पायऱ्यांना मार्बल लावत रात्रीच्या वेळी स्मशानभूमीच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या रंगीबेरंगी विद्युत रोषणाईचे लाईट, त्याचप्रमाणे महादेव मंदिर, दशक्रिया विधीसाठी स्वतंत्र जागा अशा सुविधा आणि स्मशान परिसराची दुर्व्यवस्था सांभाळणारे स्मशानजोगी यांना सुद्धा राहण्यासाठी स्मशानातच सर्व सोयी सुविधा असलेल्या फ्लॅट तयार करून देत जिल्ह्यासह राज्यभरात एक आदर्श अशी स्मशानभूमी राहता नगर परिषदेच्या माध्यमातून तयार करण्यात आल्यानं इतर वेळी स्मशान म्हटलं की अंधार असलेली भीतीदायक जागा असं चित्र डोळ्यासमोर येतं. मात्र सायंकाळी अनेक जण या स्मशानभूमीत प्रसन्न वातावरण असल्यानं निवांत वेळ घालविण्यासाठी येत असतात. अशा या स्मशानभूमीच्या प्रवेशद्वारासमोरच उतार असून तेथील माती पाऊस पडला की वाहून स्मशानभूमीत येत असे आणि तेथील स्वच्छ परिसर चिखलमय होत असल्याचं डॉक्टर पिपाडा यांच्या लक्षात येताच त्यांनी कोणत्याही पदावर नसताना स्वतः उभे राहून या ठिकाणी स्वच्छता करून घेत एका ठेकेदारामार्फत माती स्वच्छ करून डांबरीकरण करून घेत पावसाळ्यात होणारा चिखल आणि स्वच्छ अस्वच्छता हा प्रश्न कायमचा मार्गी लावल्यानं नागरिकांच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले असून आज राहाता शहरातील सर्व ज्येष्ठ पत्रकारांनी या जिल्हाभरात मॉडेल ठरलेल्या स्मशानभूमीला भेट देत डॉक्टर पिपाडा यांच्या कार्याचं कौतुक केलंय.
आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतनं आपण काम करण्याची गरज आहे. म्हणून हे गाव आपलं आहे, काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आम्ही तीन चार दिवसापासून ही राहत्याची स्मशानभूमी ही बाहेरील भाग सुद्धा कसा सुंदर दिसेल यासाठी आम्ही मोहीम हातात घेतली. आणि आम्हाला सांगायला आनंद वाटतो की हा संपूर्ण परिसर याची चार दिवसापूर्वीची अवस्था आणि आत्ताची अवस्था ते पाहिल्यानंतर कोणाच्याही लक्षात येईल की हा बाहेरचा परिसर अत्यंत सुशोभित आणि सुंदर आता या ठिकाणी दिसायला लागलेला आहे. माझी पूर्वीपासूनची संकल्पना होती की शेवटचा अंत्यविधीला गेल्यानंतर शेवटचा अर्धा तास तरी लोक त्या ठिकाणी बसलेले असतात, त्यांना थोडंसं प्रसन्न वाटलं पाहिजे. आणि राहत्याची जी स्मशानभूमी आहे ती कुणी पाहिल्यानंतर बाहेरगावच्या लोकांना वाटतं की एखाद्या गार्डनमध्ये आलो की काय. आपली जी बसण्याची शेड आहे त्याला दीडशे लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे, ग्रॅनाइट बसवलेलं आहे, अत्यंत उंच अशी शेड केलेली आहे आणि शंकराचं मंदिर आहे. तर स्मशानजोगी आपण संभाजीनगरहून दोन हजार दोनला त्यांना आणलं, त्यांना वन किचन रूमचा एक फ्लॅट त्या ठिकाणी बांधून दिलेला आहे, किचन वट्ट्यासह अटॅच टॉयलेट बाथरूम. आणि स्मशानजोगी या ठिकाणी राहायला आले, त्यांचा मुलगा या ठिकाणी एम ए झाला, मुलगी पण शिक्षित झाली आणि स्मशानजोग्याच्या मुलीने या ठिकाणी त्या मुलीचं लग्न स्मशानजोग्यांनी या ठिकाणी लावलं. मी त्यांना त्यावेळेस सांगितलं, अहो आपण एखादं चांगलं मंगल कार्यालय देऊ. ते म्हणणे आपली स्मशानभूमी इतकी सुंदर आहे, माझ्या मुलीचं लग्न स्मशानभूमीतच लावायचं. त्यांनी आग्रह धरला आणि आम्ही त्या ठिकाणी कन्यादान केलं. नगराध्यक्षा ममता पिपाडा त्यावेळेस होत्या आणि त्यामुळे अत्यंत देखणी सुंदर अशी आपली स्मशानभूमी झाली. आणि मी या निमित्ताने सांगू इच्छितो की प्रत्येक ग्रामीण भागात सुद्धा आपण किमान आपली स्मशानभूमी चांगली असावी यासाठी प्रत्येक सरपंच असतील, आजूबाजूचे नगराध्यक्ष असतील. मी त्या दिवशी वैजापूरला गेलो दोन तीन आठवड्यापूर्वी, अत्यंत खराब अवस्था त्या ठिकाणी स्मशानभूमीची होती. जुनी नगर परिषद आहे, आता ते भविष्यात त्यांनी त्या ठिकाणी काम हातात घेतलेलं आहे, परंतु बाहेरगावी लोक सुद्धा येतात आणि त्यांना एक चांगला संदेश जातो, स्वच्छतेचा जातो, देखणी स्मशानभूमी असेल त्याचा जातो. आणि अशी स्मशानभूमी आपली झालेली आहे की मुलांना वाटेल आपण या ठिकाणी अभ्यास सुद्धा करू शकतो, अशी स्मशानभूमी आपली राहत्याची झालेली आहे आणि ही चांगली करू शकलो. नगराध्यक्ष ममता पिपाडा यांच्या कारकिर्दीत आपण एक चांगलं काम केलं याचं समाधान त्या ठिकाणी निवडणुका येतील आणि जातील, कोण पदावर राहील काय त्याचा विषय नसतो, परंतु त्या काळात आपल्याला काही चांगलं काम करता येईल, आपण काहीतरी समाजात देणं लागतो, या भावनेतनं काम सर्वांनी करावं अशी माझी स्वतःची अपेक्षा आहे.
ज्यावेळी दोन हजार एकला जनतेतून नगराध्यक्षाचं इलेक्शन लागलं त्या पिरियडला ममता भाभी इलेक्शनमध्ये उभ्या होत्या व जनतेने त्यांना नगराध्यक्ष जनतेतून निवडून दिलं. नगराध्यक्ष चार्ज त्यांनी हाती घेतल्यानंतर गावात अंडरग्राऊंड ड्रेनेज असन, स्ट्रीट लाईट असन, रस्ते असतील, कुठलंही काम असू पहिल्या घटकापासून तर शेवटच्या घटकापर्यंत त्यांनी स्वतः उभं राहून जातीने काम करून पहिल्या घटकापासून शेवटच्या घटकापर्यंत काम झाले का हे शहानिशा केली. तसेच वीरभद्र मंदिराचं अतिक्रमण असन ते वीरभद्र मंदिर अतिक्रमण मुक्त केलं. स्मशानभूमी असन, स्मशानभूमी तर नगर जिल्ह्यात एक नंबर स्मशानभूमी, अशी स्मशानभूमी तर कुठं पाहायला सुद्धा भेटली नाही, भेटणारही नाही. स्मशानभूमी आतून तर भारी आहेत पण बाहेरून सुद्धा सगळं रोड साफ करून डांबरीकरण करून सगळं गवत काढून स्वतः काल राजभाऊ पिपाडा आम्ही काल दिवसभर उपाशी राहून काल आठ वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही ते कामं सगळे करून घेतले. नगराध्यक्ष असावं कसे त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे पिपाडा फॅमिली.
एक काळ असा होता का ही स्मशानभूमी म्हणजे पावड्यांनी चिबुकाटे काढायचे आणि नंतर अंत्यविधी करायला इथं यावं लागायचं. अगोदर ग्रामपंचायत किंवा नगरपालिकेला सांगावं लागायचं का इथं साफसफाई करून घ्या, घाण डुकरं काडवं इथं येऊन बसायचे. पण आज ती परिस्थिती अशी आहे का माणूस ज्यावेळेस रामायण महाभारत वाचतंय त्यावेळेस य- असं वाटतंय का इथं रामायण वाचावा, अशी स्मशानभूमी आमच्या राहता गावाचे एक म्हणजे ऐतिहासिक अं, स्मशानभूमी राहते मधली झालेली. ती फक्त ममता पिपाडा आणि राजू पिपाडा यांच्या सानिध्यामधून ते आपल्याला पाहायला मिळतं. बाहेरगावचे लोक ज्यावेळेस इथे येतात ते म्हणते खरोखर स्मशानभूमी अशी झाली का वैकुंठ म्हणजे खरोखर स्वर्गच दिसतोय. तेव्हा अंत्यविधीला आलेला माणूस सुद्धा तिथं शांततेतच बसतो, अशी ही राहता गावची स्मशानभूमी झालेली आहे. त्याबद्दल धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.